हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्याची पूजा मी कशी केली आणि धनलक्ष्मी कुंचनासाठी लागणाऱ्या चांदीच्या वस्तू कुठल्या ज्वेलर्सकडून घेतल्या, त्याची शॉपिंग आज कशी केली आणि कशी अनपेक्षितपणे शॉपिंग झाली तेही तुमच्याबरोबर शेअर करते. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पूर्ण बघा. तर हा आजचा आपला व्हिडिओ आहे दीप अमावस्येचा. त्या सकाळी सकाळीच्या आज व्हिडिओची सुरुवात मी दळण करतानाच केलेली आहे, कारण की आता दळणं संपली होती आणि सण पण आता सुरू होणार होते, मग मला काही वेळ मिळणार नव्हता. म्हणून म्हटलं आज सकाळीच उठल्याबरोबर दिवा लावून घेतला आधी आणि म्हटलं की चला आधी दळणं करून घेऊ. गहू आणि तांदळाचं दळण मी करून घेतलं. आज बाजारात पण जायचं होतं, म्हणजे आता श्रावण महिना आपला उद्यापासून सुरू होणार होता, त्याच्यासाठी काही फुलं वगैरे आणि पूजेचं साहित्य काही संपलेलं होतं तेही आणायचे होते. आणि मग आम्ही सगळ्या तिघी मैत्रिणी जाणार होतो शॉपिंगला, त्याच्यासाठी मग पटापट काम आवरत घेतलेली, कारण की आल्यानंतर आपण शॉपिंगला गेल्यावर किती उशीर होतो आपल्याला बायकांना तर माहीतच आहे. म्हणून मग त्याच्या आधी सगळीच कामं आवरून घ्यायची होती, कारण की संध्याकाळी आल्यावर पूजा करायची होती, म्हणजे म्हणून व आल्यावर कोणतंही काम ठेवायचं नव्हतं, म्हणून पटापट पटापट सगळ्या कामांना लागलेले. आणि त्यात अजून एक काम म्हणजे आज अमावस्या असल्याकारणाने देव पण उजळवून घ्यायचे होते. मग देव उजळवायचे असले तेव्हा मला पाऊण पाऊण तास एक तास तरी लागतो, कारण की सर्व देव काढा, देवघर पुसा, त्याच्यानंतर सर्व देवांना ह दही लिंबूने घा चांगलं स्वच्छ करून घ्यायचं. पुन्हा कवड्यांच्या कवड्यांच्या खाली जे वापरते ते तांदूळ, मंगळ कळशाखालीचे तांदूळ आणि अन्नपूर्णेचे तांदूळ तेही मी अमावस्या आणि पौर्णिमेला बदलत असते. मग ते सगळे तांदूळ बदलून ते वाट्या वगैरे सगळं स्वच्छ करून पुन्हा त्याच्यात तांदूळ वगैरे भरून घ्यायचे होते. म्हणजे सगळीच कामं आज एक्स्ट्राची होती, सगळीच कर करायची होती आणि त्यात शॉपिंग पण करायची होती. म्हणून मग मी सकाळी उठल्यापासून कामातच होते. आणि आज उपवास असल्या कारणाने ब्रेकफास्टचं काही टेन्शन नव्हतं, म्हणजे माझा करायचं नव्हतं, बाकी मुलांचं वगैरे डब्बा वगैरे सगळं झालेलं. प्रकारे मी दही लिंबू लावून देव स्वच्छ करून घेतले आणि चांदीच्या अन्नपूर्णा माता आणि आपल्या आई तुळजाभवानीचा टाक पण स्वच्छ करून घेतला. तर देव उजळल्यावर किती छान चमकून दिसत होते, तुम्ही बघितले असतील. आणि इकडे मी तांदूळ वगैरे सगळं बदलून घेतलं आणि पुन्हा मग देवांना त्यांच्या जागी स्थापित करून घेतले. आज नाही तर प्रत्येक अमावस्येला आपण घरात सगळी स्वच्छता केली पाहिजे. अमावस्येला जेव्हा आपण घर स्वच्छ करतो तेव्हा आपल्या घरातली निगेटिव्हिटी क कमी होण्यास मदत होत असते. अमावस्येला जेव्हा आपण फरशी पुसतो, लादी पुसतो, तेव्हा त्या पाण्यामध्ये हळद, लिंबू आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि सगळी फरशी हाताने अशी पुसून घ्यायची. त्याच्यामुळे आपल्या घरातील कानाकोपऱ्यात जी काही निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होत असते. म्हणजेच आपल्या घरात किती व्यक्ती एका दिवसात येऊन जात असतात.
कोणाची नजर कशी असते, काय असते आपल्याला काही माहिती नसतं. आणि अशाच घरात आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींची निगेटिव्हिटी ही त्यांच्या म्हणजे ते येऊन गेल्यानंतर आपल्या घरात वास्तव्य करत असते. म्हणून दर पंधरा दिवसाने अमावस्या प पौर्णिमेला म्हणजे लादी पुसताना त्याच्यात हळद, मीठ आणि लिंबू पिळून त्या पाण्याने लादी पुसली तर आपल्या घरातील नि नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे माझी सकाळची देवपूजा झालेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर लगेच साडेबा बारा वाजताच म्हणजे मला खाली जायचं होतं मुलीला सोडून. मग आम्ही तसंच बाजारात जाणार होतो, म्हणजे ठाणा स्टेशनला जाणार होतो. दीप अमावस्या, त्यात गुरुवार आणि त्यात दूध शर्करा योग, म्हणजे आज गुरुपुष्प अमृत योग होता. आणि याच गुरुपुष्प अमृत योगावर माझ्या मैत्रिणीकडून छान अशी धनलक्ष्मी कुंचनाच्या पूजेसाठी खरेदी झाली. एवढी घाई गडबड होती की मी काही शूट करायला मला काही जमलं नाही बाकीचं. मग नंतर आम्ही ठाणा स्टेशन रोडला आलो. ठाणा स्टेशन रोडला आल्यानंतर माझ्या मैत्रिणीला जे माझ्याकडे जास्वंदाचं फूल आहे, कमलाचं फूल आहे, म्हणजे धनलक्ष्मी कुंचनात ज्या ज्या चांदीच्या वस्तू आहेत त्या तिला हव्या होत्या. मग आम्हाला आज असंच एक देवाचे टाक वगैरे बनवणारं ज्वेलर्सचं दुकान आहे हे, तिथे आम्ही गेलो आणि मग त्यांच्याकडे विचारलं का तुमच्याकडे अशा अशा वस्तू आहेत का, तर ते म्हटले हां आहेत. आणि आम्ही विचारलं त्याच्यापेक्षा त्यांच्याकडे भरपूर असं चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू होत्या, म्हणजे चांदीचे गहू, मूग, चांदीची केळी, वेलची, म्हणजे सर्व लक्ष्मीप्रिय असं काय सगळं त्यांच्याकडे चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू असून मोठ्या मोठ्या वस्तू होत्या. इथे तुम्ही पाहू शकता आम्ही इथे एक जास्वंद, एक नारळ, एक लवंग आणि एक कमलाचं फूल आणि अक्षता असं घेतलेलं आहे. अक्षतांचं ते वजन करत नाही, अक्षतांचं म्हणजे एक एक अक्षता चांदीची चाळीस रुपयाला होती, म्हणजे अशा अकरा अक्षता घेतल्या तर चारशे चाळीस रुपये असे होणार होते. आणि जास्वंदाचं फूल पण एकशे पासष्ट रुपयाला समथिंग पडणार, म्हणजे जसं वजन असेल तसं तिथे मिळत होतं. आणि हो, तिने त्याच्यात एक मासा पण घेतला. चांदीचं मासा शुभ असतो घरात ठेवणं, कारण की जो मत्स्य पहिला श अवतार झाला भगवान विष्णूंचा तो मत्स्य अवतार होता, म्हणून चांदीचा मासाही आपल्या तिजोरीत वगैरे ठेवलेला शुभ मानलेला आहे. आणि म्हणून मग तिने तो चांदीचा मासा होता तोही घेतला. आणि इथे आम्ही त्यांना विचारलं का तुम्ही असं चांदीचं कुंचन बनवून द्याल का, कारण की त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं चांदीचं कुंचन. ते म्हटलं की तुम्ही मला सांगा ग्लासची साईज, त्यांनी त्यांना आम्ही दाखवली, तर मीडियम ग्लासच्या साईजचं चांदीचं कुंचन ते बोलले सहा साडेसहा हजाराच्या दरम्यान तुम्हाला पडेल, तर तुम्ही सांगाल तर मी तुम्हाला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून देऊ शकतो आणि तुम्ही पाठवली त्या डिझाईनमध्ये मी बनवून देऊ शकतो. तर ह्या हा ज्वेलर्स आहे दीप ज्वेलर्स आणि इथलं लोकेशन आहे स्टेशन रोडला जाताना जे विठ्ठल मंदिराची गल्ली आहे त्या गल्लीत आल्यावर तुम्हाला हे दुकान मिळून जाईल, दीप ज्वेलर्स म्हणून.
त्याच्याच त्या ज्वेलर्समधून बाहेर निघालं तर आपल्याला सगळे पूजेची म्हणजे हे पणत्या, ते नागपंचमीसाठी लागणारे सर्व साहित्य अवेलेबल होतं. भाजी वगैरे सगळे याच मार्केटला होती. याच्याच पुढे जाऊन तिला अभिषेक स्टँड घ्यायचं होतं रुद्राभिषेकसाठी. मग आम्ही भांड्यांच्या दुकानात गेलेलो, तिथे देवाची भांडी आणि इतरही भांडी मे होती. आणि मग तिला जे अभिषेक स्टँड पाहिजे होतं तो अभिषेक स्टँड आम्ही तिथे घेतला. समथिंग तीनशे की साडेतीनशेला आम्हाला तो स्टँड पडलेला, अभिषेक स्टँड. आणि पुढेच मग अजून अशी भरपूर देवांचे भा सामान मिळणारे, भांडी मिळणारी दुकानं आहेत. मग तिथे सगळे पाट वगैरे, चौरंग वगैरे काही म्हणजे इतंभूत सर्व तुम्हाला या एका गल्लीमध्ये मिळून जाईल. कारण की देवघरापासून भाजी म्हणा म्हणजे सर्व त्या गल्लीमध्ये अवेलेबल होतं. आणि मला माझ्याकडे टोपली नव्हती भाकरी ठेवण्यासाठी, तर मी ते ती टोपली घेत होते. अशा प्रकारे हे मार्केट आम्ही एक्सप्लोअर केलं आज. आणि मग घरी यायला साधारणतः पावणे सहा झाले. त्याच्यानंतर ही अशी झालेली आमची शॉपिंग. आता शॉपिंग दाखवण्याचा स्टॅमिना नव्हता, कारण की लगेच हातपाय धुवून पूजेला बसायचं होतं. त्यात एक म्हणजे मेन काम मी करून घेतलेलं की दिवे वगैरे आधीच भरून वगैरे ठेवलेले, म्हणजे वाती घासून वाती वगैरे टाकून ठेवलेल्या. मग आल्यावर त्यांच्यात तेल वगैरे घालून घेतलं आणि पूजेच्या इथे हे पूजेची मांडणी करण्यास मी सुरुवात केली. दीप अमावस्येला आपण आत आपल्या घरात जेवढे देव दिवे आहेत तेवढे दिवे घासून स्वच्छ करून त्यांची पूजा करत असतो. दिवा हा अंधारातून उजेड दाखवण्याचं प्रतीक आहे आणि त्याच उजेडाची आपण पूजा करत असतो. हीच आपली भारतीय संस्कृती आहे. आणि या दीप अमावस्येला आपण दिव्यांची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची आणि त्यांच्या ते जसे स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देतात, त्यांच्या असलेली त्यांच्या अंगी असलेला जो गुण आहे तोही आपल्या अंगी यावा, आपणही दुसऱ्यासाठी काहीतरी करावं, याच्यासाठी आपण दिव्यांची कृतज्ञता म्हणून ही पूजा करायची असते. आणि या या प्रकाशाने आपलं घर उजळून निघावं, आपल्या घरातील सर्व व्यक्तींना सुख समाधान आयुष्य लाभो ही त्यांच्याकडे प्रार्थना करायची. आई महालक्ष्मीची ही या दिवशी आराधना करायची असते. आई महालक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा करायची असते आणि तिचंही नामस्मरण आपण या पूजेसोबत करायचं असतं. तर ही पूजा करताना आपण स्वच्छ अशा पाटावर लाल वस्त्र अंथरायचं. प्रत्येक दिव्याला एक स्थान म्हणून एक त्यांना आमंत्रित करून त्यांना स्थान म्हणून तांदळाच्या अक्षता ठेवायच्या. त्या तांदळाच्या अक्षतांवर सग सर्व दिवे ठेवायचे. नंतर त्यांना चंदन किंवा अष्टगंध लावून घ्यायचा. मग नंतर हळद कुंकू वाहून घ्यायचं. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर सर्व त्यांना पुष्प अर्पण करायचं. पुष्प अर्पण केल्यानंतर त्यांची आरती ओवाळून घ्यायची. नंतर गणपतीची आणि महालक्ष्मीची आरती म्हणावी आणि आज घरात बनवलेले गोडधोड काही नैवेद्य आहे तो अर्पण करावा. आणि मग स आपल्या मुलांना त्याच दिव्याने किंवा तुमच्याकडे जी प्रथा असेल कणकेच्या दिव्याने ओवाळत असाल त्याप्रमाणे आपल्या मुल मुलांना ओवाळून घ्यायचं. त्यांना सुख समाधान दीर्घायुष्य लागो लाभो अशी प्रार्थना क अशी प्रार्थना करायची. आणि याप्रमाणे माझी इथे देवपूजा झाली. मग मी इथे कर्पूर आरती पण करून घेतली. अशा प्रकारे आजचा दिवस खूपच घाई गडबडीचा आणि इतकी सारी कामं आई महालक्ष्मीने माझ्याकडून करून घेतली आणि स्वामींच्यामुळे हे सर्व शक्य झालं. उंबरठ्याच्या बाहेरही उंबरठ्याचं पूजन करून घेतलं आणि अशा प्रकारे ही माझी आजची देवपूजा झालेली आहे. याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये. Bye bye.